डॉक्टर नितीन मार्कंडेय यांनी गायींचं मानवाच्या जीवनात असणारं महत्त्व पटवून देत गाय वाचवली तरच आपण वाचू हा महत्त्वाचा विचार मांडला.
तांत्रिक सेवा पुरवण्याचं पहिलं काम हे प्रशिक्षण केंद्राचं आहे असं मी मानतो. माने साहेबांसाठी ही जबाबदारी आहे. एक टोल फ्री क्रमांक आत्ताच घेऊन ठेवायला हरकत नाही, पण जे लोक गोसेवेमध्ये आहेत त्यांचे फोन नंबर आपल्याकडे तोंडपाठ असले पाहिजेत आणि कुठल्याही महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये ज्या दिवशी आपल्याला गोपालनासाठी अडचण आली त्या दिवशी संपर्क करता आला पाहिजे. हे आपलं गोपालनातलं पहिलं कर्तव्य आहे असं मला वाटतं. रोगराई येत राहणार, चारा टंचाई होत राहणार, आपत्ती येत राहणार, पण आपली गाय आपल्याला वाचवायची आहे आणि ती विज्ञानामधून पुढे न्यायची आहे. त्याचं कारण असं आहे की केवळ आरोग्यमयी असणारी गायच आपल्याला गोमूत्र चांगल्या प्रकारचं देणार आहे, शेणखत चांगल्या प्रकारचं देणार आहे आणि दूध चांगल्या प्रकारचं देणार आहे. देशी गायींचं दूध पौष्टिक आहे, सकस आहे, आरोग्यमयी आहे, याबद्दल शंका कुणीही घेऊ शकत नाही. पण वर्गीकृत करण्यामध्ये जे काही आक्षेप आहेत ते आपल्याला संशोधनातून दूर करायचे आहेत आणि यासाठीच अशा प्रशिक्षण केंद्रांची आपल्या राज्याला गरज आहे. त्यामुळं आपल्या दारामध्ये असणारी गाय आपल्याला देशी गोवंशाची जर करायची असेल तर 7 वेळेस ती त्याच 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 पद्धतीच्या वंशाकडून आपल्याला पैदास करून घ्यावी लागेल. म्हणजे 7व्या पिढीला ही निश्चितच 100% गाय आपली देशी गोवंशाची होत राहील.